तर देवेंद्र फडणवीस साहेब, मी स्वतः आलो असतो, मी तुम्हाला दाखवून दिलं असतं की कशा पद्धतीने हा आधार कार्डचा वापर, खोट्या आधार कार्डचा वापर हा इलेक्शनसाठी केला जातो आणि त्यातून वोट चोरी केली जाते. तुम्ही पोलिसांचा वेळ या चिरकुट गोष्टीसाठी तिथं घालवला आणि ह्या विषयावर अभ्यास करण्यासाठी, इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी पंधरा दिवस लागतात. प्रेझेंटेशन बनवायला आम्हाला एक दिवस लागला. आता याच्यामध्ये आपण जर गेलो तर त्यांनी सांगितलं की इन्व्हेस्टिगेशन हे झालंय, म्हणजे पंधरा दिवस इन्व्हेस्टिगेशन करायला लागलं असं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं. इन्व्हेस्टिगेशन कुणी केलं तर होम डिपार्टमेंटनी केलं. आता होम डिपार्टमेंटनी इन्व्हेस्टिगेशन पूर्ण केलं असेल तर एफ आय आर कुणी करायला पाहिजे होता? तर होम डिपार्टमेंटनी करायला पाहिजे होता, पण तसं अजिबात झालं नाही. हे चाळीस पैशाचे सोशल मीडियाचे भाजपचे जे कार्यकर्ते आहेत त्यातल्या एका कार्यकर्त्यांनी माझ्यावर एफ आय आर केला. आता या एफ आय आरचा तुम्ही जर अभ्यास तिथं केला तर याच्यामध्ये मी डेमो केला म्हणून एफ आय आर आहे, त्याच्यामध्ये फार वेगळे वेगळे कलम टाकले. कलम तीनशे छत्तीस दोन, कलम तीनशे छत्तीस तीन म्हणजे फसवणूक केल्याचा हे कलम आहे, फ्रॉजरी. म्हणजे डॉक्युमेंट कुठलं तरी आपण आदला बदल केलं, खोटं केलं, खोटी सही केली, कोर्टात वापरलं, नाही तर कोणाच्या ते जमीन ही आपण खोट्या सहीली विकत घेतली, ह्याला फ्रॉजरी म्हणतो. मी कुठं कुठं काय केले तिथं? मी कुठंच त्या डॉक्युमेंटचा वापर हा कशा इतर विषयासाठी केलेला नाही. मीच दाखवून देत होतो चोरी कशी होती आणि त्याचंच ते डेमॉन्स्ट्रेशन होतं. मग हे कसले कलम त्यांनी त्या ठिकाणी लावलेले आहेत. त्याच्याच बरोबर तीनशे छत्तीस चार, दुसऱ्या व्यक्तीच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचवली. अरे कोणाच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचवली? वोट चोरी जर तुम्ही केली असेल आणि तुम्ही वोट चोरी करून सत्तेत आला असाल आणि आम्ही त्याचा पर्दाफाश करत असो तर तुमच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचली आहे का? आम्ही पूर्णपणे पुराव्या सकट त्या ठिकाणी दाखवत होतो कशा पद्धतीने आधार कार्ड हा मॅन्युप्युलेट होतो, कशा पद्धतीने काही अशा वेबसाईट आहेत, ती वेबसाईट सुद्धा आम्ही दाखवली, त्याचा वापर करून खोटे आधार कार्ड तिथं दाखवून जर त्याच्यामध्ये पुरावे आपण जर बघितले तर अशा पद्धतीने खोटे आधार कार्ड तिथं लावले गेले, हेच तर आम्ही दाखवलं. त्यामुळे हा कलम कुठे, हा फक्त डेमॉन्स्ट्रेशन आहे, त्याचा वापर कुठेही तिथं आम्ही केलेला नाही. कलम तीनशे त्रेपन्न दोन, धार्मिक जातीय वंशीय तणाव. अरे काय राव, भाजप कशासाठी फेमस आहे? जाती धर्मामध्ये वाद लावण्यासाठी. आणि हे कलम काय आहे तर धार्मिक जातीत वाद मी लावला, म्हणजे हे हास्यास्पद आहे. याच्यामध्ये राणे बघितले, जगताप बघितले, मेधा कुलकर्णीताई बघितल्या, पडळकर बघितले, ते ह्यांची जी भाषणं आहेत ती भाषणं ऐकल्यानंतर धर्माधर्मामध्ये वाद निर्माण होऊ शकतो, नाही तर झालाय. जाती धर्मामध्ये वाद निर्माण झालेला आपण सगळ्यांनी बघितलेला आहे लोकसभा विधानसभेच्या काळामध्ये. त्याला आपण म्हणतो की हा जातीय मतभेद करणं नाही तर वाद निर्माण करणं, त्याच्यात दोन समाजामध्ये एक दंगलीची परिस्थिती निर्माण करणं, तो कलम जो लावला त्यावेळेस लावायला पाहिजे होता, तो कलम माझ्यावर लावलेला आहे. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की आम्ही लोकशाही जाणणारी जगणारी माणसं आहोत आणि तुम्ही लोकशाही मारणारी आहोत. या दोघातला नक्कीच इथं वाद आहे, पण दोन जाती धर्मामधला वाद इथं कुठून आला? त्यामुळे कलम लावताना सुद्धा काय भारी भारी कलम यांनी तिथं लावली. त्यानंतर तीनशे त्रेपन्न ए बी, लोकांमध्ये भीती, सरकारच्या किंवा सार्वजनिक शांततेचा विरोधात. आयला म्हणजे काय केलंय मी, काय वेगळं केलंय का? मी काय कलम लावलेत? मला असं वाटतं की त्यांनी एक पुस्तक घेतलं आणि पोलिसांना विचारलं काय काय करू सांगा. पोलीस म्हणले लावा हे पण लावा ते पण लावा, असं करत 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 कलम लावत गेलेत असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यानंतर म्हणजे ट्रम्प, Donald Trump साहेबांना मी त्या ठिकाणी त्यांचं नाव वापरलं म्हणून हे पोटात दुखतंय का काय मला त्या ठिकाणी माहित नाही. तीनशे त्रेपन्न वन सी याच्यामध्ये कोणत्याही एका समुदायाला दुसऱ्या समुदायाच्या विरोधात गुन्हा करण्यासाठी चिथावणी देणे. अरे मी चिथावणी कुठं देत होतो? मी तर डेमॉन्स्ट्रेशन करत होतो. मला असं झालंय वाटतंय हे सगळे बघितल्यानंतर कलम, देवेंद्र फडणवीस साहेब हुशार नेते, ते स्वतः एक वकील आहेत, पण मी त्यांच्या विरोधात, सरकारच्या विरोधात पुराव्यासकट जे काय गेले काही महिने आणि वर्ष बोलत आहे, याच्यामुळे कदाचित हे सरकार कुठं ना कुठेतरी अडचणीत आलेलं आहे. म्हणून त्यांचे चाळीस पैशाचे जे काही सोशल मीडियाचे कार्यकर्ते आहेत भाजपचे, त्यांचं ऐकून त्यांची एक मोठी बैठक झाली. त्या बैठकीत या सगळ्या हुशार लोकांनी डोकं खाजवलं, लय विचार केला आणि लय विचार केल्यानंतर हे सर्व कलम लावून माझ्यावर एफ I R ठोकला. मला त्यांना एवढंच सांगायचंय की तुम्हाला काय करायचे ते करा, किती एफ I R करायचे ते करा, पण आम्ही या सरकारच्या विरोधात जे काय बोलत आहोत ते असंच बोलत राहणार. आम्ही कुठेही तुम्हाला त्या ठिकाणी घाबरणार नाही. त्यामुळे हा फुसका जो एफ I R केलेला आहे ह्याली आम्ही कुठेही त्या ठिकाणी घाबरणार नाही. आता याच्यामध्ये आपण बघा, म्हणजे माझ्या बाबतीत त्यांनी लगेच तिथं एफ I R केला. आता काही दिवसांपूर्वी मी याला गेलो होतो, कुठे गेलो होतो तर मी नवी मुंबईमध्ये गेलो होतो. सरकारच्या एका विभागाने पोलिसांना सांगितलं त्या बिवलकर जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्यावर तुम्ही कारवाई करा, पण नाही, पैशाचा विषय असल्यामुळे आम्ही अभ्यास करू, आम्ही हे करू, आम्ही ते करू. अहो हे ते करू आम्हाला तुम्ही सांगताय, जर तुमचंच विभाग सांगताय त्या माणसांवर पैसा खाल्लाय पाच हजार कोटी, त्याच्यावर तुम्ही कारवाई करा, ते तुम्ही विभागाचं पोलीस डिपार्टमेंट ऐकत नाही. आणि इथं माझ्यावर असले भलते कलम लावून मला अडकवण्याचा प्रयत्न तुम्ही करत असाल, हे हास्यास्पद आहे आणि हे सिलेक्टिव्ह राजकारण करत आहात, हे सुडाचं राजकारण आहे असं आमचं बोलायचंय. काय उदाहरणं देतो, काय पराक्रमी होम डिपार्टमेंट आहे मला. मी पोलिसांच्या विरोधात नाही, पण काही पोलीस हे राजकारणी लोकांच्या दबावात काम करतात. ह्याचं उदाहरण सांगतो, सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्या प्रकरण पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस ला दुर्दैवाने सोमनाथ सूर्यवंशी हत्या तिथं झाली. एफ I R कधी झाला? जेव्हा लोक रस्त्यावर उतरली, अनेक लोकांनी आंदोलन केलं, सात महिने सात महिन्यांनी म्हणजे चार जुलैला एफ I R तिथं झाला. माझ्या बाबतीतला एफ I R Devendra Fadnavis साहेब आत्ता बोलतात आणि दोन तासांनी त्यांचा एक चिरकुट कार्यकर्ता येऊन तिथं तिथं माझ्या विरोधात एफ I R करतो. पण सोमनाथ सूर्यवंशीच्या बाबतीत सात महिने कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये दलित मुलीं मुलींना शिवीगाळ केली म्हणून लगेच एफ I R करा असं आम्ही सांगत होतो, आम्ही आंदोलन करत होतो. आंबेडकर परिवारातले सुद्धा एक व्यक्ती तिथं येऊन सुजात सुजात आंबेडकर तिथं आले, त्यांनी आंदोलन करून सुद्धा त्या दलित मुलींच्या बाजूली एफ I R दुर्दैवाने घेतला नाही. बदलापूर येथील शाळेतील लहान मुलींवर अत्याचार झाला, बलात्कार झाला, बारा तास तिकडं बदलापूर बंद करावं लागलं, मग एफ I R तिथं झाला. संतोष देशमुख हत्या प्रकरण, त्यांचा भाऊ म्हणतो हत्या झाली, पण दबाव वाढल्यानंतर तीन तासांनी एफ I R तिथं झाला. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं, पडळकर वाडीमधील एक महिला पडळकर कुटुंबातली, जिचा जमीन काही लोकांनी त्या ठिकाणी घेतली होती, तर त्याच्यामध्ये तर असं आहे की त्याचा एफ I R सुद्धा तिथं घेतला गेला नव्हता. तसंच संपदा मुंडे प्रकरण, याच्यात सुद्धा खूप वेळानंतर एफ I R घेतला आणि पोलिसांवर कारवाई तिथं झाली. बिवलकरचा मुद्दा मी सांगितला. महादेव मुंडे मुंडे प्रकरण, याच्यामध्ये महादेव मुंडेंच्या पत्नीला सीपीला भेटण्यासाठी वेळ मिळत नव्हता, तर तिला बिचारीला तिथं आत्मदहन करण्याचा प्रयत्न तिला तिथं करावा लागला, तरी सुद्धा वेळ मिळाला नाही, अशी ही परिस्थिती आहे. या बाबतीत पोलीस असं वागतंय आणि आमचा आवाज दाबण्यासाठी जे असे चिरकुट फालतू म्हणजे अक्षरशः त्याचं काही किंमत नाही. असे एफ आय आर जर तुम्ही खोटे एफ आय आर करत असाल तर मला देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि सरकारला सांगायचंय की हा दुसरा एफ आय आर तुम्ही माझ्यावर केलेला आहे, ईडी वेगळंच, पण याच्यापुढे तुम्ही किती एफ आय आर केले तरी आम्ही थांबणार नाही आणि कदाचित येत्या काळामध्ये अजून जास्त एफ आय आर हे आमच्या सर्वांवर केले जातील असं आम्हा सगळ्यांना तिथं वाटतं.
अपहरणाचं कलम आहे.
हा, आणि ह्यांचे प्रवक्ते कोण आहे मला ते प्रवक्ते माहीत नाही, पण टीव्हीवर येतात असं आम्हाला कळालं. टीव्ही समोर आले आणि काय म्हणाले प्रवक्ते भाजपचे की Rohit Pawar पर कलम सत्त्याण्णव आहे. आता मी म्हणलं, मग मी पण डोकं खाजवायला लागलो, एवढे कलम तर मला माहीत नाही, मी कधी पोलीस स्टेशनची पायरी सुद्धा चढलेली नाही. या भाजपच्या विरोधात बोलून बोलून जरा जास्तच चढायला पायऱ्या चढायला लागतात. मी म्हणलं कलम शहाण्णव सत्त्याण्णव काय, आसपास विचारलं, ते म्हणले किडनॅपिंगचं कलम आहे. आयला म्हणलं किडनॅपिंग, मी कोणाचं किडनॅपिंग केलं मलाच माहीत नाही. मी तिथं बसलो होतो, टीव्ही समोर होतो आणि चोरी म्हणजे लोकशाहीची किडनॅपिंग कशी झाली हे मी दाखवण्याचा प्रयत्न करत होता आणि माझ्यावरच कलम किडनॅपिंगचं लावण्याचा प्रयत्न तिथं झाला. दुसरं कलम पंचवीस, to cause death or serious hurt, हे माझ्यावर कलम आहे असं त्यांचे प्रवक्ते तिथं सांगतात. अहो काय माणसं घेतली तर अहो, म्हणजे प्रवक्त्यालाही कळत नाही की काय बोलायचं, कुठं बोलायचं. आणि देवेंद्र फडणवीस साहेब साहेब सारखा एवढा मोठा अभ्यासू वकील माणूस, यांना कुणी काय सांगितलं, त्यांची चूक आहे असं मी म्हणणार नाही, पण त्यांच्या कानामध्ये बोलणारे जे लोक आहेत, त्यांचे जे सो कॉल्ड चाणक्य नीतीचे जे काय मंत्रिमंडळ मंत्रिमंडळ नाही काय अभ्यासू मंडळ आहे, ते कदाचित असलेच काहीतरी लोक दिसत आहेत की उगाचच काहीतरी अभ्यास न करता त्या ठिकाणी कुठेतरी कोणावरही खोटे एफ आय आर करायचं असं आम्हा.